भांडण सोडवायला गेलेल्या एका व्यक्तीला पुण्यातील मद्यधुंद पर्यटकांनी बेदम मारहाण केली. सलीम धनसार असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव असून या मारहाणीत तो जबर जखमी झाला आहे. सलीम याच्यावर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी एमजीएम रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्याची प्रकृती गंभीर आहे. ही घटना रात्रीच्या सुमारास माणगाव ते म्हसळा दरम्यान घोणसे घाटात घडली. मारहाण करून पळून जाण्याच्या प्रयत्नात असलेल्या पर्यटकांना माणगाव पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घोणसे घाटात या पर्यटकांची गाडी आणि दुसऱ्या गाडीचा किरकोळ अपघात झाला. त्यावरून दोन गटात वाद सुरू झाला. हा वाद सोडवण्याचा प्रयत्न सलीम धनसार करत होते, परंतु दारूच्या नशेत असलेल्या पर्यटकांनी धनसार यांनाच बेदम मारहाण केली.
आम्ही मुंबईवरून येत होता गाडी, आमची एर्टिगा गाडी होती आणि त्यांची डस्टर गाडी होती. तर आम्ही पुढे होत्या अ, होता आणि त्याच्यानंतर ते लोक आले आणि पाठीमागून ठोकले एर्टिगाला. एर्टिगाला ठोकल्याच्या नंतर अ, आमचे थोडे भांडणं झाले. भांडणं झाले ते जे भाईंना आता लागला आहे ते भाई आम्हाला सोडवायला आले होते. तर सो सोडवताना आम्हाला सोडले आणि त्यांना मारा मा- मारहाण केले त्यांना, असं झालं.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.